शिरखेड police स्टेशन अंतर्गत नेरपिंगळाई येथील उमेश पंजाबराव कणेर हा घराजवळच्या उमाबाई विकास आमले नामक महिलेला नाहक त्रास देत असून याबाबत पीडितेने शिरखेड पोलिसात तक्रार सुद्धा केली. मात्र पोलिसांकडून गैरअर्जदाराला अभय मिळत असल्यानं पीडित महिला आता त्याच्या जाचाला चांगलीच कंटाळली आहे. या प्रकरणी पीडितेला न्याय मिळावा व गैरअर्जदाराला उमेश पंजाबराव कणेर याच्यावर कार्यवाही व्हावी, तसेच शिरखेड police निरीक्षक व बीट जमादार यांच्या कारभाराविरोधात शहीद भगतसिंह सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते गणेश मारोडकर यांच्या नेतृत्वात AMRAVATI जिल्हा ग्रामीण police अधीक्षक कार्यालयावर ते धडकले. निवेदनात सांगण्यात आलंय की गैरअर्जदार उमेश पंजाबराव कणेर हा पीडित महिलेला अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देतो, तिची शारीरिक प्रताडणा करण्याचा धाक दाखवतो. त्यामुळे पीडितेने आत्महत्येचा प्रयत्न केला, पण सुदैवानं ती बचावली. मात्र शिरखेड पोलिसांनी संबंधित गैरअर्जदाराविरुद्ध कुठलीही कार्यवाही केली नसल्याने त्याला अभय मिळत आहे. म्हणून शिरखेड police हे महिलेच्या जीवितास काही होण्याची अथवा मोठा अनर्थ घडण्याची प्रतीक्षा करत आहेत का, असा प्रश्न संघटनेच्या वतीने उपस्थित केला गेलाय. पीडित महिलेचं जर काही बरं वाईट झालं तर याला शिरखेड police निरीक्षक व बीट जमादार जबाबदार राहील, असा इशारा देत शहीद भगतसिंग सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हा ग्रामीण police अधीक्षक कार्यालय येथे धडक देऊन निवेदन देण्यात आलंय. निवेदन देतेवेळी संघटनेचे अध्यक्ष गणेश मारोटकर यांच्या समवेत पीडित महिला उमाबाई आमले, आशाबाई इंगळे, वंदना इंगळे, कांचन ठाकूर आदींसह अन्य कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी गणेश मारोटकर. आज आम्ही police अधीक्षक ग्रामीण साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन देण्याचे कारण असे की नेर पिंगळाई येथील आमच्या संघटनेच्या सदस्य उमाबाई आमले यांना यांच्या शेजारी राहणारा काय नाव त्याचं, उमेश पंजाबराव कनेर हा व्यक्ती अश्लील भाषेत शिवीगाळी करतो आणि अशा काही शिवीगाळी करतो का एकदम खालच्या पातळीवर त्यांच्यावर जबरदस्ती करण्याची गोष्टी करतो, त्यांना जीवाने मारण्याची गोष्टी करतो. परंतु शिरखेड police स्टेशन या महिलेचं कुठलंही ऐकून घेत नाही आणि यांना आतापर्यंत कुठलाही न्याय दिला नाही. आज संपूर्ण maharashtra मध्ये महिलांवर होत असलेले अत्याचार बघता आज महिला कुठे सुरक्षित नाहीत आणि त्यांना सुरक्षा देण्याचे काम जे police प्रशासन करत आहे हे कुठेतरी शिरखेड police स्टेशन हे नाकामी करत आहे. त्यांना बिलकुल जो हे आहे गुन्हेगार आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न शिरखेड police स्टेशन करत आहे. आज आमच्या उमाबाईंनी दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला या त्रासाला कंटाळून, परंतु शिरखेड police स्टेशनला कुठलीही जाग आली नाही. महिलांनी आत्महत्या केल्यावरच शिरखेड police स्टेशनला जाग येणार का? तेव्हाच police प्रशासन जागणार का? आज अगर आमच्या महिलेवर कुठलेही काही झाले, त्यांनी जीवाचे काही बरे वाईट केले किंवा त्या नराधमाने किंवा त्या इसमाने अगर काही त्यांचं बरं वाईट केलं व त्यांना यानंतर शिवीगाळ केली तर याला संपूर्ण जबाबदार police प्रशासन राहील, याची दक्षता घ्यावी.
आज police प्रशासनाने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा, आत्महत्येस प्रवृत्त करण्याचा गुन्हा, अश्लील शिवीगाळीचा गुन्हा हा संपूर्ण गुन्हा यांनी दाखल करावा. अगर 2 दिवसात यांनी गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही आमरण उपोषणाला इथे बसू व सदर आमच्या उमाबाईला जीवाला कुठले बरे वाईट झाले तर याला संपूर्ण जबाबदार शिरखेड police स्टेशन राहील व संपूर्ण police विभाग राहील. धन्यवाद.
Bureau report, RCN news.